हो.
इथून पाठीमाग मंदिर दिसत मस्त. हा हा? कळस पाहिजेत ना आपल्याला, येईल इथून घेतील. हा. तुम्ही लाईव्ह करताना आहे ना, हा ठीक आहे.
आणि त्या साईडला जाऊया.
पाठीमागचं जे आहे ना, हे बघ इथून करताना हे अं, कळस तुला घेता येतो का पा.
इथे या, इथे.
हा
गुरुस्थान लिहिलंय ना मॅडम तुम्ही?
हा.
हो हो हो. उत्साहानं साजरा होणारा श्री साई रामनवमी उत्सव दोन हजार पंचवीस देखील यंदाच्या वर्षी तितक्याच दिमाखात साजरा होतो. श्री साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीनं आयोजित या भव्य दिव्य अशा उत्सवामध्ये सगळ्या साई भक्तांचं मनापासून स्वागत. आणि अत्यंत आनंदाची गोष्ट, या सगळ्या आयोजनामधली अतिशय महत्वाची भूमिका ज्यांची आहे अशी व्यक्ती आता माझ्या बरोबर आहे. श्री साईबाबा संस्थानचे सीईओ आदरणीय खाडीलकर सर आता माझ्या बरोबर आहेत. सर नमस्कार.
नमस्ते, ओम साईराम मॅडम जी.
ओम साईराम. आणि अ, इथे शब्दच सुचत नाहीयेत. <laughs> इतकं सगळं भारावलेलं वातावरण आहे, हजारोच्या संख्येमध्ये भाविक आलेले आहेत. काय असतं हे नियोजन, कधीपासून तुम्ही करता आणि कसं सगळं जुळून येतं?
बाबांच्या कालावधीमध्ये हा रामनवमीचा उत्सव जो आहे तो प्रथम साजरा झाला. शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान जे आहे ही श्री रामनवमीचं ही एकशे चौदावं वर्ष जे आहे आपण हा एकशे चौदावा उत्सव जो आहे तो साजरा करत आहोत. या उत्सवाचं महत्व म्हणजे पायी पालख्या जे आहेत, पायी चालत साई भक्त जे आहेत ते मुंबईवरून, नंतर नागपूरवरून, इंदोर आणि मध्य प्रदेश अशा वेगवेगळ्या भागातून साई भक्त जे आहेत ते एवढ्या उन्हामध्ये जे आहेत ते पायी चालत येत असतात. मग हे पायी चालत येणारे साई भक्त जे आहेत त्यांच्यासाठी जे साईबाबा संस्थांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ते पालखी निवारे उभारलेले होते. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी जे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था जी आहे ती संस्थांनी जी आहे ती दिलेली होती. यावेळेस आपण नव्याने जे आहे हे सर्व साई भक्त पायी चालत येत असतात, तर हे वातावरण जे आहे स्पिरिच्युअल व्हावं, आध्यात्मिक व्हावं म्हणून बाबांच्या जीवनावर आधारित कीर्तन सेवा जी आहे ही सेवा आपण यावेळेस पहिल्यांदाच सुरू केली.
वा वा वा.
सोबतच जे आहे बाबांच्या जीवनावर जे चित्रपट झालेले आहेत, मनोज कुमार यांचा जो चित्रपट जो होता शिर्डी के साईबाबा, तो चित्रपट सुद्धा जे आपण एलईडी व्हॅनच्या माध्यमातून त्या सर्व साई भक्तांना दाखवला, जेणेकरून बाबांचं जीवन जे आहे हे भक्तांना समजावं, माहीत व्हावं म्हणून नव्यानेच हा उपक्रम जो आहे तो साईबाबा संस्थेने केला.
साईबाबा, हो.
सोबतच जे आहे जे साई भक्त पायी चालत येत असतात, आपापल्या वाहनाने येत असतात, दुर्दैवाने काही वेळेस अपघात होतो आणि त्याच्यामध्ये साई भक्तांचा जीव जातो किंवा कायमस्वरूपी अपंग होतो. तर त्यावेळेस अशा अडचणीच्या प्रसंगी जे आहे साई संस्थान जे आहे ते त्या भक्ताच्या पाठीशी उभं राहावं या उदात्त हेतूने साईबाबा संस्थांनी जे आहे ते साई भक्ताचा जो आहे पाच लाखाचा विमा सुद्धा यावेळेस आपण पहिल्यांदाच काढलेला आहे. जी जी हा हा
आणखीन भरपूर मनात गोष्टी आहेत की या सगळ्यांबरोबरीनं इतक्या भव्य प्रमाणातलं आयोजन नियोजन करणं, यंदाच्या वर्षी किती पालख्या एकूण इथे दाखल झालेल्या आहेत आणि साधारणपणे भाविकांची संख्या किती असेल असं तुम्हाला वाटतं?
जी जवळपास शंभरच्या वर पालख्यांनी जे आहे ते आमच्याकडे नोंद केलेली आहे आणि पायी चालत येणारे भाविक जे आहेत ते पन्नास हजाराच्या वर आहे. नागपूरवरून चार पालख्या येत असतात. म्हणजे नागपूरमध्ये एवढा उन्हाळा असतो की दुपारी बारा एकच्या दरम्यान थोडा वेळ जरी बाहेर निघालो तर खालून बी वाफा येत असतात आणि वरून बी, म्हणजे एवढी गरमी असते. आणि या उन्हामध्ये नागपूरचे जवळपास पाचशे साई भक्त चार पालख्यामधून जे आहे ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. मुंबईवरून सुद्धा हजारो साई भक्त जे आहेत ते दर्शनासाठी येत आहेत. या ठिकाणी साई भक्त आल्यानंतर त्याचं दर्शन जे आहे ते व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे, त्याची राहण्याची व्यवस्था चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे.
त्याची जेवणाची व्यवस्था, प्रसादाची व्यवस्था चांगली व्हायला पाहिजे म्हणून साईबाबा संस्थांनी सर्व व्यवस्था केलेली आहे. अतिरिक्त मंडप जे आहेत ते राहण्यासाठी व्यवस्था आहे. आम्हाला जवळपास पंधरा क्विंटलचा बुंदी प्रसाद नियमितपणे लागतो.
किती म्हणालात तुम्ही?
पंधरा क्विंटलचा बुंदी प्रसाद दररोज म्हणजे नियमितपणे. आता उत्सवाच्या कालावधीत तो जवळपास दीडपटच्या वर लागतो.
हो
म्हणजे पंचवीस क्विंटलचा बुंदी प्रसाद जो आहे, म्हणजे भक्तांनी दर्शन केल्यानंतर आपण दर्शन लाईन मध्ये उद्या आणि प्रसाद देतो, तो एक पंचवीस क्विंटलचा बुंदी प्रसाद लागतो.
हो हो दिला जातो.
दररोज आम्हाला जवळपास वीस क्विंटल लाडूचा प्रसाद जो आहे तो वाटप करावा लागतो.
हो,
तो यावेळेस सुद्धा जे ते दररोज एक पस्तीस ते चाळीस क्विंटल लाडूचा प्रसाद जो आहे तो वाटपासाठी जी तयारी केलेली आहे. येणारे साई भक्त जे आहेत ते आपल्याकडं आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय आहे. या प्रसादालयामध्ये जर सर्व साई भक्त जे आहेत ते प्रसाद घेतात, म्हणजे जेवण करतात.
वा वा.
ते जेवण जे आहे ते पंचपक्वान्नाचं जेवण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दोन भाज्या असतात, वरण भात असतो, चपाती असती आणि स्वीट असतं, म्हणजे गोड. आता ह्या तीन दिवसामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे गोड पदार्थाची व्यवस्था जी साईबाबा संस्थांनी केलेली आहे.
आणि खरंच म्हणजे कधी कधी हे सगळं इतकं भव्य दिव्य होत असताना आपण म्हणतो ना की कणापासून आपण मणापर्यंत पोहोचत असतो, म्हणजे सूक्ष्मातनं भव्य होत असतो. हे सगळं कुठली तरी एक शक्ती करून घेत असते आणि ती एकमेव शक्ती मला असं वाटतं जी शिर्डीमध्ये प्रकट झाली. आणि आता इथे आपण पाहिलं तर मागेच जो नीमवृक्ष आहे तिथे पहिल्यांदा बाबा प्रकट झाले होते. आणि या वृक्षाचं सुद्धा वैशिष्ट्य, कडू लागत नाहीत पानं, गोड लागतात.
हो हो
तसाच हा एकूणच उत्सव देखील अत्यंत गोडव्याचा आहे, आनंदाचा आहे. मला असं वाटतं आपण जरा पुढे जाऊया आणि या गप्पा आपण अशाच सुरू ठेवूया.
हा अरे नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर पालखी उठवतात तिथे तुम्ही येणार होता का?
हा, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने, हा एक पाच दहा मिनिटांनी. हो. नमस्ते.
परवा दिवशी दुपारी बाराच्या.
बर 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 हा ठीक, सांगून द्या अगोदर फक्त. हा
इथे लाईव्ह सुरू आहे आणि मी बघतेय की अनेक जिव्हाळ्याची साई भक्त मंडळी आपणास येऊन भेटतायत. कुठेतरी वारीमध्ये जो आनंद असतो, आपण आषाढी वारीमध्ये बघतो, तशी मला असं वाटतं की ही एकूणच रामनवमीचा उत्सव म्हणजे तेच स्वरूप असतं, तोच उत्साह असतो, तोच आनंद असतो आणि तेच हरिहराचं मिलन किंवा जीवाशिवाची भेट तशीच इथे प्रत्येकाची होत असते. मला अजून एक विचारायचंय की या सगळ्या आयोजनामध्ये एक सीईओ म्हणून तुमची काय महत्वाची भूमिका असेल?
साईबाबा संस्थांचा जवळपास सहा हजार तीनशेचा स्टाफ आहे आणि आमच्याकडे चाळीस एच ओ डी आहेत, वेगवेगळे चाळीस प्रकारचे विभाग आहेत आणि पाच प्रशासकीय अधिकारी आहेत. हे सर्व जे आहे इथं सर्व सिस्टमॅटिक आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट जे आहेत त्याचे अधिकारी जे आहेत ते नियोजनाच्या संदर्भाने अत्यंत मनापासून काम करतात आणि आम्ही सर्वजण मिळून जे आहे बाबांच्या आशीर्वादाने हे सर्व काम आम्ही करत असतो. यासाठीची पूर्वतयारी जी आहे जवळपास महिनाभरापासून आमची सुरू होती, रेग्युलर फॉलोअप होतो आणि मग राहण्यासाठीचे आमचे जे भक्तनिवास जे आहेत त्या ठिकाणची व्यवस्था, प्रसादालयातली व्यवस्था, कीर्तन सेवा जी आहे किंवा वेगवेगळे कलाकार आपले या ठिकाणी येऊन आपली सेवा करत असतात, त्यांचे अर्ज असतात, तर मग ते सांस्कृतिक कार्यक्रम, प्रसादाची व्यवस्था, हे सर्व नियोजन जे मायक्रो प्लॅनिंग यासाठी केलं जातं.
सेवा
वेगवेगळे मिटिंग या ठिकाणी घेतले जातात आणि आम्ही सर्वजण साई भक्त आहे, मी बी बाबांचा भक्त आहे. तर मग भक्त आपण कुठेही दर्शनाला गेल्यानंतर भक्ताची काय अपेक्षा असते, त्याचं दर्शन जे आहे ते फक्त चांगल्या चांगल्या रीतीने माफक, त्याची माफक अपेक्षा असते, दर्शन चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे.
छान व्हावा.
मग ती दर्शनाची व्यवस्था जी आहे ती चांगल्या रीतीने कशी होईल यासाठीचं सर्व मायक्रो नियोजन जे आहे ते आम्ही करत असतो.
मी इतका सुंदर शब्द आज ऐकलाय ना, नियोजन नाही तर मायक्रो नियोजन, नियोजन म्हणजे सूक्ष्मातलं सूक्ष्म काय असेल तर. आणि ती सगळी जी आपली दृष्टी आहे ना ती इथल्या प्रत्येक कणाकणात सुद्धा दिसते. म्हणजे फक्त फुलं लागली आहेत, हे छान लाइटिंग झालंय असं नाही, तर इथल्या प्रत्येक भाविकाला सुद्धा बाबांचं दर्शन किती छान होईल, त्यांची व्यवस्था कशी चांगली करता येईल याकडे सुद्धा तुम्ही सूक्ष्म दृष्टी ठेवून आहात.
बाबांचा जो भक्त जो आहे ना तो अत्यंत समर्पित भावनेने बाबांची सेवा करतो, अत्यंत मनापासून, म्हणजे वन टू वन असतं. हा, आणि तो बाबांना जो आहे आपल्या घरातला अत्यंत जवळचा म्हणून तो मानत असतो. त्यामुळे प्रत्येकजण समर्पित भावनेने या ठिकाणी सेवा करतो. त्यामुळे बाबांच्या भक्तांची सेवा केली म्हणजे बाबांची सेवा केली असं आम्ही मानतो आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
अगदी बरोबर आहे. आणखीनही म्हणजे मला एक विचारायचं होतं की कार्यक्रम तर झाले, आता हा एकूण तीन दिवसांचा आहे आपला उत्सव, म्हणजे पाच, सहा आणि सात अशा तीन दिवसांमध्ये सहा सहा तारखेचा दिवस तर अतिशय महत्वाचा आहे कारण रामनवमी आहे. तर या दिवशी काय काय खास होणार आहे?
उद्या सकाळी जे आहे ते Kakad Aarti नंतर या उत्सवाला सुरुवात होईल. सकाळी जे आहे ते बाबांच्या प्रतिमेची आणि पोथीची जी आहे ते मंदिरातून मिरवणूक निघून गुरुस्थान मार्गे मिरवणूक निघेल. त्यानंतर जे आहे ते अखंड पारायण जे आहे, साई चरित्र वाचन जे आहे ते सुरू होऊन जाईल.
परवा दिवशी जे आहे सकाळी Kakad Aarti पुन्हा एकदा बाबांच्या प्रतिमेचे आणि पोथीची जी मिरवणूक होईल. त्यानंतर संध्याकाळी जे आहे ते बाबांच्या पालखीची जी आहे गावातून मिरवणूक होईल.
हो, वा वा,
हा, त्याचप्रमाणे सकाळी मुख्य दिवशी सकाळी जे आहे ते बरेचसे साई भक्त जे आहे ते गोदावरीचं किंवा वेगवेगळ्या नद्यांचं पाणी घेऊन येतात कावडीद्वारे आणि त्या कावडीद्वारे आणलेल्या पाण्याने जे ते बाबांना स्नान करत असतात.
हो, वा वा वा, ते छान.
तर ते तो एक कार्यक्रम आहे. आणि दरवर्षी आपण जे आहे ते नवीन धान्य जे आहे त्या धान्याचं गव्हाचं पोतं जे आहे ते दरवर्षी आपण नवीन द्वारकामाईमध्ये ठेवत असतो. तर ते गव्हाचं पोतं बदलणे आणि कावडीचा कार्यक्रम जो आहे तो मेन कार्यक्रम राहणार आहे. मुख्य दिवशी जे आहे मोठ्या प्रमाणावर साई भक्त या ठिकाणी येत असतात, त्यांचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं म्हणून साई मंदिर जे आहे ते दर्शनासाठी जे साई भक्तांना रात्रभर खुलं राहणार आहे.
ह्यासारखं उत्तम काही असूच शकत नाही.
हा,
रामनवमीचा दिवस आणि सहा तारखेला रात्रभर भक्त भाविकांसाठी, साई भक्तांसाठी मंदिर देखील खुलं राहणार आहे आणि ही किती आनंदाची गोष्ट आहे. आणि हा निर्णय आपण घेतला याबद्दल खरोखरच सगळ्या साई भक्तांच्या वतीने मी तुमचे आभार मानते.
thank you thank you.
अजूनही मला एक विचारायचं होतं की एक
उत्सवाचा शेवटचा दिवस जो आहे तो सात एप्रिल आहे. त्या दिवशी दुपारी काल्याचं कीर्तन होईल. त्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम जो आहे तो मंदिरात बाबांच्या समोर होईल आणि त्यानंतर उत्सवाची सांगता होईल. या तीन दिवसामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. जे आम्ही जवळपास एक लाख त्र्याहत्तर हजार जे भक्तमंडळ सदस्य जे आहेत त्यांना निमंत्रण पत्रिका पाठवलेली आहेत आणि बाबांचे जे डोनर्स जे आहेत त्यामध्ये त्यांनी दर्शन पास काढला असेल, आरती पास काढला असेल किंवा डोनेशन दिलेले आहे, असे सर्वांचा डेटा आमच्याकडे आहे. आणि अशा जवळपास पाच लाख साई भक्तांना आम्ही ईमेलद्वारे जे आहे ते उत्सवाचं निमंत्रण दिलेले आहे. शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव साजरा होणार आहे. ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. म्हणजे बाबांच्या कालावधीत कुस्त्या व्हायच्या, तर तो हा तर कुस्तीचा हंगामा सुद्धा आहे.
हो वा,
त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एक तमाशा आहे, एक नाटक आहे आणि लावणीचा वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत, म्हणजे महाराष्ट्राची जी परंपरा जी आहे हा ती परंपरा या निमित्ताने जपण्याचा प्रयत्न जो आहे तो शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थांच्या माध्यमातून केला जात आहे.
विविधता आहे. बरोबर, हो. साईबाबा संस्थानाच्या माध्यमातून खरोखरच इतकं सुंदर कार्य आणि हा प्रतिवर्षी होणारा रामनवमीचा उत्सव अधिकाधिक प्रतिवर्षी आणखी किती छान होईल या विचाराने आपण कार्यक्रमांचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. पूर्ण भक्तांसाठी उत्तम जे देता येईल त्याचा तुम्ही विचार केलेला आहे. त्या सगळ्यापूर्वी मला असं वाटतं खाडिलकर सर, तुम्ही सगळ्यात आधी साई भक्त आहात आणि भक्ताला प्रचिती किंवा अनुभूतीचे अनुभव येतच असतात.
हा
या सगळ्या कार्यामध्ये तुम्हाला असे आलेले काही विलक्षण अनुभव आम्हाला जाणून घ्यायचे.
नाही, आम्ही बाबांचे भक्त आहेत, त्याच्यामुळं जे काम या ठिकाणी करतो त्यावेळेस बाबा जे ते वेगवेगळे वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. म्हणजे हे काम कसं करायला पाहिजे असा डोक्यात विचार आला का ते काम होऊन जातं. म्हणजे इथं काम करायचं असेल तर कोणतीच अडचण नाही, म्हणजे फायनान्शियली बी आम्हाला अडचण नाही आणि प्रोसिजरमध्ये थोडा वेळ लागत असेल तर भक्तांना सांगतो, भक्त सुद्धा मोठ्या आनंदाने जे ही सेवा घेण्यासाठी तयार असतात.
बरोबर,
म्हणजे देवाच्या तिथं काय अडचण अशी आपण म्हणतो ना, तर कोणती अडचण जी आहे ते काम करताना इथं येत नाही आणि सर्व विषय जे आहेत ते बरोबर मार्गी लागत असतात.
येतच नाही. हो.
भक्तांच्या साठी काय काय करता येईल भक्तांच्या सुवि सुविधेसाठी याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांमार्फत केला जातो. यापुढील कालावधीमध्ये सुद्धा अनेक निर्णय जे आहेत ते घेतले जातील. म्हणजे एक एक विचार येतो, त्याची अंमलबजावणी जी आहे ती यापुढील कालावधीमध्ये सुद्धा केली जाईल.
आपल्या शिर्डीमधले महत्वाचे उत्सव यामध्ये गुरुपौर्णिमेचा असतो,
रामनवमीचा उत्सव असतो, गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो, दसऱ्याचा उत्सव असतो आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे साई भक्त जे आहेत ते बाबांच्या सानिध्यात करीत असतात.
दसऱ्याचा उत्सव,
म्हणजे वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात हा ते भक्त बाबांच्या सानिध्यात करीत असतात.
सुरुवात
आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्तांची गर्दी जी आहे ती एकतीस डिसेंबर नवीन वर्षाच्या सुरुवातीला होत असते.
होतच असतो.
तर त्यांचं सुद्धा नियोजन जे आहे ते आम्ही करत असतो त्यावेळेस जे आहे ते.
तुम्ही एक गोष्ट मी तुम्हाला विचारली होती आणि तुम्ही तसं सार्वत्रिक उत्तर दिलं, पण एक व्यक्तिशः तुम्हाला आलेला एखादा प्रचितीचा अनुभव किंवा तुम्ही ऐकलेला आणि तुम्ही त्याने भारावून गेला अशा बाबांच्या भक्तीचा एखादा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
बरेचसे भक्त जे आहेत आपापले अनुभव जे आहेत ते सांगत असतात. मी सुद्धा जे आहे ते आता मी नंदुरबारला जिल्हा पुरवठा अधिकारी होतो आणि गावाकडून जाताना आम्ही नियमितपणे जे आहे ते बाबांचं दर्शन घेऊन जायचो. एक वेळेस उशीर झालेला होता म्हणून रस्त्याने जे आहे ते कळसाचं दर्शन घेतलं, म्हणलं पुढच्या वेळेस येऊन दर्शन घेऊन जाऊ. तर ते दर्शन न घेताच पुढे गेलो होतो. तर पुढे एक आठ दहा किलोमीटर वर गेल्यावरच मोठी ट्रॅफिक लागली आणि एक अर्धा पाऊण तास आमचा तो ट्रॅफिक मध्ये गेला.
हो
मग त्यावेळेस माझ्या मनात आलं की तुला इथं जास्त घाई झाली होती तर इथं थांब, असं <laughs> असं आम्ही मानतो. म्हणजे ते जे आहे ते <laughs> नाही, म्हणजे दर्शन घेऊन तसं पुढे गेलो, पण मग इथं आम दर्शनाला काय फार वेळ लागायचा नाही, जिल्ह्यामध्ये जास्त वेळ, पण तरी बी उशीर झाला होता म्हणून पुढे गेलो तर मग पुढे थांब, असं तो मला तर वाटतं तो अनुभव जो आहे तो बाबांनी त्यावेळेचा.
हो, माघारी आलात का मग तिथंच? हा हा हा, बरोबर. हो हो, तो बाबांनी दिला होता.
हा
खरंय, असे प्रचितीचे कितीतरी अनुभव येत असतात, पण आज एवढ्या सगळ्या भक्तांची जी आशा आहे साईबाबा, त्या साईबाबांनी तुमच्या हाती सुपूर्द केलेलं एक अत्युच्च कार्य कुठं असेल तर ते म्हणजे आता हे तुम्ही सांभाळत असलेलं किंवा भूषवित असलेलं सीईओ हे पद. तर आपल्या याच पूर्ण कार्यकाळामध्ये अनेक उत्तमोत्तम सेवा घडू देत, सगळ्या साई भक्तांना जे बाबांचं प्रेम आहे ते तर मिळू देत, बाबांचे कृपाशीर्वाद सगळ्यांवरती राहू देत. भक्तांना तुम्हाला काही सांगायचं आहे का जे आता इथे उपस्थित आहेत आणि जे येऊ शकलेले नाहीयेत ते?
सर्वांना श्री रामनवमीच्या आम्ही शुभेच्छा देत होतो. साईबाबा संस्थांनी जी आहे ती रामनवमीची जी आहे ती पूर्ण तयार केलेली आहे. सर्व साई भक्तांना या निमित्ताने मी या उत्सवामध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण देत आहोत. त्याचप्रमाणे यापुढील कालावधीमध्ये सुद्धा जे आहे ते साई भक्त हा केंद्र केंद्रभूत मानून जे आहे ते सर्व निर्णय जे आहे ते साईबाबा संस्था संस्थांमार्फत घेतले जाईल आणि त्या दृष्टीने साईबाबा संस्थांची वाटचाल चालू.
जे भक्त येऊ शकलेले नाहीयेत त्यांच्यासाठी आपण अर्थात संस्था याचंही दर्शन घेऊया.
जय. हा हा चला चला.
सर, लेंडी बागेमध्ये जागा ना.
हा, येणार आहे ना, येणार आहे. हो हो, चला चला. हा, चला चला चला. हा, ते येतो येतो मी. हा हा, चला चला. हा, चला. नमस्कार. ओम ओम. नमस्कार. नमस्ते नमस्ते.
हो, इंटरव्ह्यू झाला.
झालं ना मॅडम? हा जी, thank you thank you.
खूप सुंदर. Mike आहे. हो, झालं झालं.
ते प्ले करा.
चला बंद बंद बंद.
हो हो हो, साईराम.